संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा तुकोबरायच्या गाथ्यातील कूट नावाच्या सदराखालील म्हणजेच कठीण अशा माध्यमातून महाराष्ट्राला एक वेगळीकता प्रतिपादन करण्यासाठी भगवंताच्या स्वरूपाचं, भक्तीचं आणि बोधाचं, मोक्षाचं वर्णन करणारा हा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सभा सकळ साधू संतांची, महामुनी विरक्त्यांची, पंडित पाठक ज्ञानी यांची या सकळा ते विनवणी करा विठ्ठल स्मरण नामरूपी अनुसंधान. सर्व माता भगिनी, श्रोतृवर्ग, अधिकार संपन्न टाळकरी वृंद, गायक वादक, सर्व गुणवान मंडळी, उपस्थित असलेली सर्व महाराज मंडळी, सर्वांच्या पायावरती प्रणिपात लोटांगण दंडवत घालतो. आणि हे एकोणतीसावं वर्ष आहे आपल्या नामसप्ताहाचं आणि त्या नामसप्ताहातील सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सर्व ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं सप्ताह कमिटी, समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व देणगीदार आणि भोयटे वस्ती आणि परिसर या सर्वांच्या वतीनं गावातल्या ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध असलेल्या मंडळीच्या माध्यमातून आमचे परमस्नेही परमसखे आदरणीय भोयटे अण्णा यांनी माझ्याकडं ही सेवा सुपूर्द केलेली आहे. भगवान परमात्मा मला जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे यथामती यथा अवकाश या अभंगावरती विवेचन मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि गुरुवर्य परमपूज्य हरिभक्तीपरायण मामासाहेब दांडेकर, त्याच पद्धतीनं गणपत बुवा काळे आणि शिवाजीदादा भोयटे या सर्वांच्या आशीर्वादानं एकोणतीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. आता त्रितपाकडे आपली वाटचाल चालू आहे. छत्तीसाव्या वर्षामध्ये तीन तप आपले पूर्ण होणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्याला काही कालावधी जाणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीनं गावकरी मंडळीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण एकोणतीस वर्ष हा नामसप्ताह तुम्ही टिकून ठेवला. कारण एवढ्या मोठ्या झंझावातामध्ये दिवा विजला त्याला महत्त्व नाही, कारण वारं खूप सुटलेलं आहे आणि त्या वाऱ्यामध्ये जी दिवा विजला ह्याला महत्त्व नाही, तो टिकला त्याला महत्त्व आहे.
कारण इथे परमार्थ सध्या महाराष्ट्रामध्ये टिकणं जास्त महत्त्वाचं आहे, विजणं महत्त्वाचं नाही. कारण वादळ संस्कृतीवरती, वारकरी संप्रदायावरती, वारकरी संप्रदायाच्या विचारावरती, संत विचारावरती आणि सगळ्याच गोष्टीनं प्रचंड वादळ सुटलेलं आहे, प्रचंड वादळ. आणि त्यातले त्यात हो मोबाईलचं वादळ तर एवढं सुटलेलं आहे महाराज की त्या मोबाईलच्या वादळामध्ये भले भले नाथ महाराजाच्या परिभाषेत जर बोलायचं ठरलं तर हो कलियुगी दादा एक हो वादळ किंवा वारा सुटेल आणि ते आणि थोर थोर पर्वत उडून जातील, त्याच्यामध्ये मोठमोठाले डोंगर उडून जातील.
थोर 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 पर्वत उडून जाते.
म्हणजे नाथ महाराज अंदिकांना काय सांगायचं होतं तर असं संस्कृतीवरती येणारं जे वादळ आहे, कुविचाराचं, दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांचं जे वादळ निर्माण होणार आहे, त्या वादळानं मोठमोठाले पर्वत उडून जातील. म्हणजे याचा अर्थ असा आहे की खानदानी हो घराण्यामध्ये तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष ज्या घराण्यामध्ये वारकरी संप्रदायाची सेवा घडली ती संतती जर समजा वाह्यात मार्गाला निघत असेल आणि त्यांच्या माध्यमातून जर कदाचित हो स्वर देत जायचं, कदाचित जर समजा वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा तुटत असेल आणि पैशाची प्राप्ती करण्याकरता म्हणून जर समजा कदाचित हो मद्यपानादी विक्री करून मद्यादी आणि मांसादी जर समजा सेवन केलं जात असेल तर मोठमोठाले म्हणजे तीस तीस वर्ष ज्यांच्या कुळानं आणि परंपरेनं सेवा केलेली आहे त्यांच्या घराण्यामध्ये हो आणि ते असे कुळच्या कुळ नष्ट होतील आणि त्या कुळाचा पूर्णपणे नायनाट होऊन कुमार्गाला समाज जाईल. हे नाथ महाराजाचं भाकीत आणि भविष्य होतं महाराज. ऐका कलीचे महिमान, असत्याशी रिजले जन, पापा देती अनुमोदन करती हेळन संताचे.
असत्याशी
हो कलियुगाची ऐका थोरी, मुलगा होईल पित्याचा वैरी, हो भ्रतार सांडोनी घरोघरी फिरतील नारी. या पद्धतीनं हे सगळं महाराज पाहायला मिळतं. म्हणून आपल्यासारख्याची आपल्यासारख्याचे तर काय एवढ्या मोठ्या वादळामध्ये आणि एवढ्या मोठ्या पुरामध्ये आपण तर पालापाचोळा होत महाराज. आणि पालापाचोळा जिकडं वाहत असतो तिकडंच वाहून जात असतो. म्हणून या दृष्टिकोनातून संस्कृतीवरती फार मोठं वादळ येत आहे आणि त्या वादळामध्ये मोठमोठाले विचारवंत, बुद्धिमान आणि भक्तीची परंपरा निर्माण करणारे मोठमोठाले गडकरी काय, फडकरी काय, मोठमोठाले कीर्तनकार सुद्धा वाहवत जातील. हे डोंगरा एवढाली मोठाली माणसं, आपण व्यवहारात म्हणतो तो माणूस म्हणजे डोंगरापेक्षा मोठा आहे, म्हणून ही डोंगर उडून जातील महाराज कलियुगाच्या या वादळामुळं. हे संस्कृतीला नष्ट करणारं वादळ आहे.
म्हणून पस्तीस संघटना वारकरी संप्रदायाला आज संपवण्यासाठी पस्तीस संघटना महाराष्ट्रात उभ्या आहेत महाराज. आणि तरी सुद्धा एवढ्या अवस्थेमध्ये माझा वारकरी संप्रदाय आचारानं विचारानं अजून तग धरून आहे, टिकलेला आहे. आणि आता खऱ्या अर्थानं पाहिलं तर मी एकच गोष्ट बोलेल की आता आमच्यासारख्या कीर्तनकाराच्या माध्यमातून हा अधर्म हो रोखला जात नाही किंवा थोपला जात नाही, त्याला अवताराची गरज आहे महाराज. भगवान परमात्म्यानी अवतार धारण करावा अशी फक्त आम्ही आरोळी मारावी, ते बी आमची आरोळी देवापर्यंत पोहोचणार नाही. तुकोबरायच्या बंधूच्या माध्यमातून ती आरोळी आम्हाला द्यावी लागेल. अगाये वैकुंठ नायका काय पाहतोशी कौतुका, धाव कलीने गांजिले लोका देतो हका सेवक तुकयाचा.
काय पाहतोशी कौतुका धाव देतो हाका सेवक.
या रीतिरिवाजाप्रमाणे भोयटे वस्तीनं छोटी वस्ती असून सुद्धा हो एकोणतीस वर्ष कार्यक्रम टिकून ठेवला आणि विचार संपन्न माणसं निर्माण झाली. मी तर जाता जाता एक गोष्ट सांगेल, महाराष्ट्र आज बी सुसंस्कृत आहे. महाराष्ट्रात अजूनही अतिरेकी तयार झाली नाहीत. महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे आणि महाराष्ट्र संपत्तीवान आहे. ही सगळी पुण्य कुणाची असेल तर महाराष्ट्रातल्या संताची पुण्य आहे महाराज. हो, संताच्या पुण्याईनं आणि मोठमोठाल्या महाराज लोकांच्या कीर्तनामुळे महाराष्ट्र आज सगळ्या गोष्टींना संपन्न आहे. जो दिसतोय तो, कारण पाठीमागच्या वर्षामध्ये किंवा पाठीमागच्या दहा पाच वर्षामध्ये जेवढी भक्तीची पोषकता होती तितकी पोषकता राहिली नाही महाराज. त्याचं कारण आहे की गर्दी झालेली आहे पण दर्दी राहिलेले नाहीत, कारण दर्दी माणसं राहिलेले नाहीत. हो महाराज, जाता जाता मला एक सांगावंसं वाटेल, अन्न खायला मिळत नव्हतं, अर्धी अर्धी भाकरी कोरकोर भाकरी खात होते, तरी बी माणसं माणसाला देत होते. आपल्या अर्ध्या भाकरीतली चतकोर भाकरी दुसऱ्याला देत होते. अंगावरती ठिगळ लावून माणसं कपडे नेसत होते. हो, तरी सुद्धा आबरून राहत होते, आबरून राहत होते ना आपली आबरू झाकीत होते. ठिगळ लावून फाटके कपडे असले तरी सुद्धा ठिगळा निशी वर्तमान ते राहायचे, पण अंग झाकून आणि आबरू झाकून राहायचे. आता कपडे एवढाले मोठाले कपडे आहेत महाराज, आणि इतके कपडे आहेत की आता फाटलेले कपडे नाहीत. एका एका घरामध्ये कपडे ठेवायला जागा नाही, इतके कपडे आहेत, तरी सुद्धा आबरू न झाकता अर्ध्या अंगानं लोक उघडे आहेत महाराज.
ठिगळं लावून आबरू झाकीत होते, शरीर झाकीत होते. आता कपडे असून सुद्धा माणसं आपलंही आबरू चव्हाट्यावर मांडतात आणि आपल्या अवयवाचं उघडं प्रदर्शन समाजाला करून दाखवतात. म्हणजे आपल्याला कडं बघून लोकांच्या मनामध्ये पाप निर्माण झालं पाहिजे अशा दोषास्पद माणसं वागतात. ही संस्कृती कशाकरता निर्माण झाली तर त्याचं कारण आहे कलीचा प्रभाव आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, फाटके कपडे माणसं ठिगळानं झाकीत होते महाराज. पण आज हो फाटलेली पॅन्ट विकत घेण्याकरता दोन हजार रुपये लागतात आणि चांगली पॅन्ट विकत घ्यायला हजार रुपयात मिळते महाराज. चांगली पॅन्ट हजार रुपयामध्ये मिळते आणि फाटलेली पॅन्ट मिळण्याकरता दोन हजार रुपये लागतात. म्हणजे दारिद्र्य आणि आपली आबरू चव्हाट्यावर मांडण्याकरता लोकांची चढावड लागलेली आहे महाराज, चढावड लागलेली आहे. म्हणून मी माझ्या भारतीय संस्कृतीमध्ये माझी माता भगिनी कुलवान पुत्राला जन्म घालण्यासाठी अंग झाकून घ्यायची, कपडे मिळत नसताना तीन तीन रंगाचे धुडके हो एकत्रित दान टाकून ती शिवून आपली आबरू चव्हाट्यावर मांडीत नव्हती. पण आता सुशिक्षित झालेल्या स्त्रीला पूर्णपणे कपडे घालण्याकरता तिला लाज वाटते, शरम वाटते आणि कुलवान पुत्राला जन्म घालण्याकरता शरम वाटते. आणि हे जर बोललेलं ऐकलं कुणी आणि ते जर कुणी टेप करून जर समाजाला दाखवलं तर स्त्री संघटना मला हो दुपारच्याला धरून हाणल्याशिवाय राहणार नाहीत महाराज. की तुम्ही स्वातंत्र्यावरती घाला घालणारे कुविचाराचे माणसं, कुविचाराचे आणि सनातनी जुन्या फालतू हो विचकट विचाराचे माणसं तुम्ही जन्माला कशा करता देवानं घातले? कारण आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्हाला स्वातंत्र्याचा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. तुमच्याकडं काय भारत देशाची आणि महाराष्ट्राची काय कब्जेदारी आली का, का मक्तेदारी आली का? तुम्ही गुत्ता घेतलेला आहे. कुणी कसं नांदावं कुणी कसं राहावं हे तुम्ही शिकवणारे कोण आहात? म्हणजे आता सध्या सज्जनपणानं एखाद्याला समजून सांगणं सुद्धा आपलं थोबाड फोडून घेणं आहे महाराज. हो, ज्याला आपलं थोबाड फोडून घ्यायचंय त्यांनी सद्विचार सांगण्याचं, म्हणून सद्विचार सांगण्याचं धाडस सुद्धा आता हल्लीच्या काळामध्ये राहिलेलं नाही. त्याचं कारण आहे की मूर्खाची संख्या जास्त झाली, त्याच्यामुळं हो आणि सध्या मूर्खाच्या संख्येवरती सगळ्या गोष्टी आहेत महाराज, शहाण्याच्या संख्येवरती काही नाहीये. म्हणून मी जाता जाता सांगतो की सद्विचार आणि संत विचार टिकून ठेवणं फार अवघड गोष्ट आहे महाराज. म्हणून या भोयटे वस्तीचं, या परिसराचं, संसर गावाचं भाग्य आहे आणि त्या मंडळीनं जोपासलं, ते जोपासून टिकून ठेवलं आणि एकोणतीस वर्ष टिकून ठेवलं. त्यांच्याकडून शतकाकडे वाटचाल चालावी. आमच्यासारखी माणसं येतील नाही तर जातील, आले काय गेले काय त्याच्याबद्दल वाद नाही, पण पाठीमागं हा वसा आणि वारसा, जसं मोठी बाई जशी लहान मुलीला पूर्वीच्या काळात कुंकू लावायची, आता ते कुंकू सुद्धा लावणं मुश्किल गोष्ट झालेली आहे. करंडातलं कुंकू मोठी सवाशीन बारक्या सुवासनीला लावायची आणि करंडातलं कुंकू जतन करून आपलं सौभाग्य तिला द्यायची आणि तिनं सौभाग्याचा वानवसा तिच्याकडून घ्यायचा. तसं संत मंडळी आम्हाला विचाराचा वानवसा देतात आणि आमच्या कपाळाला कुंकू लावतात. म्हणून मामासाहेब दांडेकरानं एवढ्या मोठ्या तपस्वी माणसानं या ठिकाणी या सप्ताहाचा प्रारंभ केला आणि मामासाहेब दांडेकरानं तुमच्या कपाळावरती कुंकू लावलं आणि ते कुंकू तुम्ही जतन करून ठेवलं, म्हणून तुमच्या पुण्याईला माझा सलाम आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला. असो, त्या संत विचाराला मी पाईक असल्यामुळं, विचाराचा पाईक असल्यामुळं संताचे पूर्णपणे विचार आणि संताला अभिप्रेत असलेली गोष्ट मी तुम्हाला सांगतो महाराज, कारण अभिप्रेत नसलेली नाही. म्हणून एक जाता जाता सांगतो की संत विचार सुद्धा आज भेसळीचे विचार करून सांगितले जातात. संताच्या नावाखाली हो व्यर्थ विकलं जातं हो, पण तुकाराम महाराज म्हणतात विकाल तरी विका आणि माती नाव ठेवून बुक्का बुक्का. माती बी काळी असते आणि बुक्काही काळा असतो, पण बुक्क्याच्या नावाखाली माती जगाला देत असाल तर ते आमच्यासारख्याला कळतं. म्हणून ईश्वराची खरी भक्ती आणि संताचे पूर्णपणे विचार. म्हणून एक जाता जाता मी पुन्हा एक महत्वाचा विषय आठवला म्हणून सांगतो महाराज. संत विचाराला तिलांजली देणं आणि संत विचार विकणं या गोष्टीचं नाथ महाराजांनी एक उहापोह केलेला आहे आणि तो उहापोह म्हणजे कोणता आहे मी जरा पुन्हा एकदा क्षमा मागून बोलतो.
नाथ महाराजांनी सांगितलं परमार्थ करीत असताना काय व्हावं? एका जनार्दनी पोस्त. हो, पोस्त म्हणजे भगवंताकडे शिमग्याच्या टाइमला मागितलेलं, समर्थाकडे मागितलेलं दान त्याला पोस्त म्हणतात महाराज. एका जनार्दनी पोस्त, मी संताच्या सभेमध्ये आणि संताच्या दरबारामध्ये पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये मी एक दान मागतो. कोणतं दान मागतो? एका जनार्दनी पोस्त गाणे गाता व्हाल मस्त. हो, गाणे गाता व्हाल मस्त म्हणजे परमार्थाचं गाणं. कारण हा शिमग्यातला अभंग असल्यामुळे शिमगा शब्दाचा अर्थ होतो शिव एवम गा, शिवालाच गा किंवा शिव उमगा, शिवाला ओळखा, या पद्धतीनं शिमगा आहे. आणि हे परमार्थाचं शंकराच्या आणि देवाच्या भजनाचं जो गाणं गाईल त्यांनी काय करावं तर त्याला मस्त पण येतं. मस्त म्हणजे हो मस्ती, मस्ती माज आला पाहिजे. एका जनार्दनी पोस्त, तुमच्या संत विचाराच्या दानानं मला मस्ती आली पाहिजे, परमार्थाची मस्ती आली पाहिजे. वृद्ध होती तरणे रे किंवा मातले वैष्णव वीर रे. हो, वैष्णव माजावेत, पण कशासाठी माजावेत महाराज? विषयाच्या माजानं माजू नयेत, तर ते भक्तीच्या माजानं माजावेत महाराज. हो, विषयाचा माज आणि नाही लाज धरीत. विषयानं माजलेला असेल त्याला लाज वाटत नाही, म्हणून विषयाचा माज नाही, भक्तीचा माज आला पाहिजे. कारण महाराष्ट्रातल्या संताला भक्तीचा माज आहे. म्हणून तर भगवंताच्या मनगटाला धरणारे कबीर महाराज आणि वृंदावनाच्या जवळ उभी राहून महाराष्ट्राच्या भल्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या भक्तासाठी भगवंताला शिव्या घालणारी जनाबाई उभी राहोनी अंगणी शिव्या देते दासीजनी.
शिव्या देते.
देवाची भक्ती करायला पाहिजे पण इथं शिव्या घालते आणि शिव्या ऐकल्यानंतर भगवान परमात्मा संतुष्ट होतो. याला भक्तीचा माज म्हणतात महाराज. हा भक्तीचा माज आलाच पाहिजे असं नाथ महाराजाचं म्हणणं आहे. एका जनार्दनी पोस्त गाणे गाता व्हाल मस्त, नाही तरी भडवे समस्त. शब्द एवढा कठीण वापरला महाराज. नाही तरी हे जर आलेलं नसेल आणि उन्मत्तपणा भक्तीचा आला नसेल, सो महिमने प्रतिष्ठे, स्वतःच्या महिमेमध्ये आणि स्वतःच्या भक्तीच्या ताकदीमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे. पण ही जर घटना घडत नसेल तर भडवे समस्त. त्याला नाथ महाराजांनी भडवे शब्द वापरला आणि महाराष्ट्रातला भडवे हा शब्द अति खालचा आहे.
आता त्याच्यातला मला बाकीचा भाग सांगायचा नाही, पण एकच गोष्ट सांगतो त्याच्यातली. हो, अत्यंत महत्वाची. माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत, त्यांच्या पुढं मला बोलता येत नाही, पण तरी सुद्धा मी प्रस्तावनेसाठी हे बोलतो आहे, अभंगासाठी बोलत नाही, प्रस्तावनेसाठी बोलतो आहे. तर त्याच्यामध्ये भाड हा शब्द आहे, तो पुन्हा एकदा माता भगिनींची क्षमा मागून बोलतो मी. भाड चार प्रकारची आहे. एक आईला विकून भाड खाणं, एक बहिणीला विकून भाड खाणं, एक मुलीला विकून भाड खाणं आणि एक बायकोला विकून भाड खाणं. अशा चार प्रकारच्या आहेत. आता ह्या बाकीच्या प्रकार मी सांगत नाही, पण एक प्रकार तुम्हाला सांगतो. कोणता प्रकार? तर मुलीला विकून भाड खाणं म्हणजे काय आहे? लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची,
हे संताची लाडकी लेक मी संताची
लाडके लेक मे संताची लाडके लेक मे संता
लाडकी लेक मी संताची लाडकी लेक मी संताची.
लेक मी संताची,
लाडके लेक मे संताची लाडके लेक मे संताची.
मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची लाडकी लेक मी संतांची लाडकी लेक मी संतांची
वा वा, लेक मी संताची,
मजवर कृपा बहुताची, मजवरी कृपा बहुताची लाडके
लेक मी संताची.
संताची लाडके लेक मे
संतांची.
संताची.
हो, लाडकी लेक मी संताची. हो, आमचे संत बाप आहेत महाराज, आणि त्यांनी आम्हाला विचाराची शिदोरी पदरात बांधून दिलेली. हो, अभंगाची शिदोरी बांधून दिलेली, भक्तीची शिदोरी बांधून दिलेली. म्हणून त्या मुलीनं जन्मभर बापाच्या नावासाठी सासर घरी राहिलं पाहिजे, नाही तर बापाचं नाव जातं. वागल्यानंतर वागण्यामध्ये चुकलं तर बापाचं नाव जातं. आणि त्या मुलीला योग्य रीतीनं बापानं देणं हे बापाचं कर्तव्य असतं. म्हणून त्या बापानं कर्तव्य चांगलं पार पाडलं. आम्ही संताच्या लेकी आहोत, आम्ही संताच्या नावासाठी नीट जगलं पाहिजे आणि त्यांच्या नावाला कलंक लावला नाही पाहिजे.
म्हणून संत विचाराला ज्यावेळेस तुम्ही तडजोड करीत असाल आणि संत विचाराला जिथं तुम्ही वागण्यामध्ये जर त्या बाजूला ते संत विचार ठेवून जर वेगळ्या बाजूनं तुमचं चालणं असेल तर समजावं की लेक विकून भाड खाल्ली महाराज. हो, संत विचार त्या विचाराप्रमाणे वागणं म्हणून ज्याची त्यांनी हो सगळा समाज पाहत नसतो आपल्याला, आपण कसे वागतो म्हणून, पण आपली मनाची मनाला भीती वाटली पाहिजे की मी समाजाच्या दृष्टिकोनातून वेगळा आहे पण भगवंताच्या आणि संताच्या दृष्टिकोनातून वेगळा नाही, ते मला पाहत आहेत. अदृश्य दर्शने संताची, संताला अदृश्य कळतं आणि भगवंताला हे अदृश्य कळतं.
संतांची.
आमच्या आचार विचार आहार विहाराचा विचार आम्ही समाजाला देत असताना आम्ही सुद्धा त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. आमचं कुळ कोणतं, आमचं गोत्र कोणतं आणि आमच्या कुळाला आम्ही काय जपलं पाहिजे याचा विचार फार मोठा आहे महाराज, फार मोठा आहे, खूप मोठा आहे. हो, तुम्हाला त्याच्यात एकच सांगतो महाराज, आमच्या सीतामाईनं रावणाला दान का दिलं? मला एक जणानं विचारलं, सीतेला एवढी दृष्टी होती तर तिला रावण हा पापी आहे हे कळलं नाही का? सामान्य स्त्रीला पुरुषाची नजर कळते आणि तिला पुरुषाची नजर कळली नाही का? सीतेला कळली महाराज, पुरुषाची नजर कळली. सीतेला तिनं रेषा उमरा का वलांडला? त्याचे दोन तीन कारण आहेत, एकच आहे फक्त, तिनं हो कुळाला सांभाळावं एवढ्यासाठी आपलं जीवनाचं बलिदान दिलं महाराज. काय कुळाला सांभाळायचं होतं? संत विचाराला कसं सांभाळावं, आम्ही ज्या कुळात आलो त्या कुळाला कसं सांभाळावं त्याचा विचार सांगण्याकरता दृष्टांत सांगतोय मी. सीतामाईनं विचार केला की मी राजा हरिश्चंद्राच्या कुळातली आहे, त्याची मी पुढची हो त्या कुळातली मोठी सून आहे आणि जबाबदार सून आहे. माझ्या सासऱ्यानं किंवा माझ्या कुळातल्या राजा हरिश्चंद्रानं स्वप्नामध्ये दान दिलं आणि ते जागृतीमध्ये सत्य केलं. स्वतःला विकून घेतलं, मुलाला विकून घेतलं, मुलगा मेला, हो बायकोला विकलं, तरी सुद्धा एवढे धिंडवडे झाले. ज्या टाइमला भारतवर्षाचं राज्य आर्यावर्ताचं राज्य होतं राजा हरिश्चंद्राचं, ही पृथ्वी त्याची सगळी मालकीची होती, त्यावेळेस दान दिलं स्वप्नामध्ये, पण जीवन बर्बाद केलं, पण दानाला मागं सरकले नाही. मी जर आज रावणाला दान दिलं नाही तर माझ्या हरिश्चंद्राला वाटेल की माझ्या कुळामध्ये योग्य सून मिळाली नाही.
म्हणून मला त्यांचा विचार करायचा आहे. माझ्या कुळामध्ये दिलीप राजानं दान दिलं. कशाचं दान दिलं? सिंहानं गायीवरती हल्ला केला आणि गायीला खाणार इतक्या अवकाशामध्ये दिलीप राजा पुढे गेले आणि सांगितलं सिंहाला, त्या गायीला मारू नकोस, आमची माय आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तुमची माय आहे हे शंभर टक्के खरं आहे, पण माझ्या भुकीचं काय करायचं? मला ताटावरून उठवणं ही चांगली गोष्ट नाही. का भनंग दवडिता भानयावरूनी माझ्या पोटाचं काय करायचं?
भानयावरी
त्यावेळेस दिलीप राजानं सांगितलं, मला खाऊन टाक पण गाईला जगव. आणि स्वतःचं शरीर सिंहाच्या पुढं टाकलं आणि सिंहानं ते तोडून तोडून मांस खाल्लं महाराज दिलीपाचं. त्या पुण्याईनं माझ्या वंशाला मोठेपण आलं इक्ष्वाकू कुळाला. आणि ते विचार कुळाचे आणि ते संताचे विचार मला जतन करून ठेवणं गरजेचं आहे. रावण माझ्या दारातून जर माघारी गेला तर मी दान देण्याकरता कचरले आणि त्या कुळातल्या लोकाला कलंक लागेल, म्हणून त्याच्याकरता मला दान देणं गरजेचं आहे. म्हणून मी दान देणार. त्यानंतर शिबीराजा माझ्या वंशात कुळामध्ये झालेले आहेत. शिबीराजानं कपोताला हो त्याच्या वजनाप्रमाणे बहिर ससाण्याला दान दिलं आणि एक एक मासाचा तुकडा त्यांनी स्वतःच्या शरीराचा दिला आणि दान देऊन त्या हो बहिर ससाण्याची भूक भागवली. सगर राजा काय, भगीरथ राजा काय, त्याच पद्धतीनं अंशमान काय, इक्ष्वाकू काय, रघु राजानं पृथ्वी सगळी दान दिली कौत्साला आणि ब्राह्मणादिकाला. आणि पुन्हा शिल्लक राहिल्यानंतर तो हो कौत्स दिवा मला वाटतं दसऱ्याच्या टाइमला दान मागायला आला, स्वर्गावरती स्वारी केली आणि त्याचं दान आपट्याच्या माध्यमातून पूर्ण केलं. त्या रघुराज कुळाची ऐशी रघुकुल रीत चली आई.
सदा चले आई.
आणि मग त्याच्यामधली मी जर आहे तर मला कळतंय की रावणाने मला जर नेहलं तर माझ्या चरित्र्यावरती चंद्र सूर्य तोपर्यंत शिंतोडे उडवले जातील. हे तिला माहिती असताना सुद्धा तिनं धोक्यामध्ये शरीर घातलं. एकच कारण केलं की माझ्या कुळाचा मला विचार करायचा आहे आणि प्रभू रामचंद्राचं चंद्र सूर्य तोपर्यंत चरित्र पवित्र दिसावं याच्यासाठी मला त्याग केला पाहिजे, म्हणून सीतामाईनं दान दिलं महाराज. ही कुळ गोत्र परंपरा सांभाळण्याकरता आम्हाला जो इतिहास दिलेला आहे त्या इतिहासाप्रमाणे वागायचंय. म्हणून मामासाहेब दांडेकरानं, जोग महाराजानं, काळे महाराजानं तुमच्या पदरामध्ये, लेकीच्या पदरामध्ये शिदोऱ्या बांधून दिलेल्या आहेत महाराज. हो, पूर्वीच्या काळात या गावातून त्या गावामध्ये मुलगी जात असताना शिदोरी बांधली जायची. तिकडच्या लोकाला खायला मिळत नव्हतं का? तुमची चतकोर पोळी खायची, इकडच्या लोकांमध्ये बी हो पाच महिला मंडळी शिदोरी तयार करत्यान, पण श्रीमंताच्या बाईनं अल्पसंख्याक आणि गरीबाच्या घरच्या मुलीच्या घरी यायचं आणि चार पोळ्या का होईना करून जायचं. कशा करता करून जायचं आणि त्यांना कशा करता शिदोरी द्यायची? तर दोन गोष्टी होत्या. करणाऱ्या महिला मंडळीनं गावातल्या सगळ्या जणीनं का शिदोरी तयार करायची? तर तिकडच्या मंडळीला सांगायचं ही एका माणसाची मुलगी नाही, आमच्या सगळ्या गावाची मुलगी आहे. त्याच्याकरता तिच्यासाठी शिदोरी बांधून देणं माझं कर्म आहे आणि मी माझं पुण्यकर्म तिच्या पदरात बांधून देते. म्हणून श्रीमंताच्या घरच्या बाईनं जाऊन शिदोरी बांधायची आणि तिकडच्या गावातल्या लोकांनी सगळ्या जणांनी शिदोरी का खायची? वाटणारणीला महत्व असायचं, साडी चोळी असायची, का खायची तिकडच्यानं सगळ्यानं? तर मुलीचा बाप सांगायचा, आमची सगळ्या गावाची मुलगी आहे, माझी एकट्याची नाही. तसं तुमच्या सगळ्या गावाची सून माना आणि माझ्या मुलीला लेकीसारखी वागणूक द्या आणि माझ्या अन्नाची शपथ खा तुम्ही. माझं अन्न साक्षीला ठेवा आणि माझ्या अन्नाची तुम्हाला शपथ आहे, सगळ्या जणांनी शिदोरी वाटून खा. तशी माझी मुलगी गावातली सगळ्याची सून माना आणि तिला लेकीची वागणूक द्या म्हणून बाप अर्ज करायचा. तसं काळे महाराजांनी, मामासाहेबांनी, जोग महाराजांना तुमच्या पदरामध्ये शिदोरी बांधून दिलेली आहे महाराज. म्हणून सगळ्या जणांना वाटून खायची आहे. आणि आजच्या शिदोरीचं वाटपाचं काम अण्णांनी माझ्याकडे दिलेलं आहे महाराज. हो, वाटणारी साडी चोळीची मानकरी नसते, आहे का नाही? आणि तिला साडी चोळी नसली तरी नुसतं कुंकू लावलं तरी बी ती वाटीत असते. तसं आज माझ्याकडं वाटणीचं काम आलेलं आहे. म्हणून हे वसुधैव कुटुंबकम असं माझं हे विश्व माझं कुटुंब आहे, अशा पद्धतीनं हे विचार चाललेले आहेत. चला अभंगावरती मी बोलतो थोडंसं. अभंग खूप चांगला आहे. आता मी जरा थोडंसं प्रस्तावनेसाठी अभंगाला धरून नाही, पण सप्ताहाच्या कार्याला आणि सप्ताहाच्या विचाराला आणि संताच्या विचाराला चालना देण्यासाठी मी पाच दहा मिनिट आपले आगाऊ घेतले. विठाला विठाला विठाला.